करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मी सांगरूळमधल्या केंद्रावर 171 नंबरच्या, तर काय प्रॉब्लेम झाला आहे की माझं जे माझ्या चिन्हासमोरचं जे बटन आहे ते पेस्टिंग आहे ते बरोबर नाही. ते बटन राहते वर आणि चिन्ह येते खाली. हां, म्हणजे मॅचिंग नाही व्यवस्थित. करवीरमध्ये, हां, करवीरमध्ये 171 नंबर, 171 नंबर. जरा तुम्ही साहेब बोला ना, हा गंभीर विषय आहे साहेब ह्यो. नाही, पण माझ्या एका केंद्रातला हा विषय नाही आहे, हे बऱ्याच ठिकाणी असं झालं असणार ना. मी आता मी मतदान, मी स्वतः उमेदवार म्हणून मतदान करायला गेलो म्हणून माझी परिस्थिती. आम्ही अपक्ष उमेदवार आहे. एवढ्या सगळ्या केंद्रावर आम्ही आमचे काही सगळेच प्रतिनिधी आहेत असं नाही ना. नाही नाही, पण साहेब आम्ही उमेदवार म्हणून बघितलं म्हणून लक्षात आलं. वरच्यांचं मॅच आहे ना, आमचा 14 नंबर आहे, खाली खाली मॅच नाही आहे. हां बरं. मी आता सांगरूळ येथील केंद्रावर माझं स्वतःचं मत करायसाठी मी गेलो होतो आणि तिथली वस्तुस्थिती अशी आहे की त्या मशीनवर चिन्ह आणि बटन ह्याचं जे व्यवस्थित मॅचिंग पाहिजे ते मॅचिंग व्यवस्थित नाही आणि त्यामुळं मतदार आमचा म्हणजे संभ्रमावस्थेत जातोय की बटन खालवर व्हायला लागले आणि हे एक गंभीर चूक निवडणूक आयोगाने केली आहे. आणि आपल्या माध्यमाच्या मार्फत मी निवडणूक आयोगाचं लक्ष वेधू इच्छितोय की ही त्वरित या पद्धतीची दुरुस्ती करूनच मग ही मतदान प्रक्रिया राबवावी अशी मी त्यांना विनंती करतोय.